श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali new sharing या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण आपल्या दररोजच्या दिनचर्येमध्ये आपल्याला एकूण चार यज्ञ करायचे आहेत. तर चार यज्ञ कोणते? तुम्ही म्हणताल की एखादी पूजा करायची किंवा काय करायचं, तर नाही, खूप साध्या सोप्या अशा त्या चार गोष्टी आहेत जेणेकरून आपल्याला खूप सारा फायदा होणार आहे. बघा, आपल्याला नेहमीच असा अनुभव येतो की आपण सगळं देवाचं सगळं व्यवस्थित करतो, प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट करतो, पण त्या पूर्ण होत नाही, कर्जा कर्जबाजारीपणासुद्धा जात नाही, मनासारखं काहीच घडत नाही. तर ते का होतं? तर आपल्याकडून देखील जे देवाचे चार कामं आहे ते झालेच पाहिजे. तर ते देवाचे रोजचे चार यज्ञ कोणते तेच मी तुम्हाला सांगणार आहे. ते जर तुम्ही केले तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व कामे मार्गी लागतील आणि सर्व तुमच्या मनासारखं होईल. म्हणून तुम्हाला जर शक्य झालं तर रोज घरामध्ये ते चार यज्ञ सुरू करा. चला तर मग बघूया ते एकूण चार यज्ञ कोणते आणि त्यामुळे आपल्याला घरात कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. त्यातील सगळ्यात पहिला यज्ञ आहे देवयज्ञ. दररोज सकाळी आपल्याला एक चमचा अग्नीला शुद्ध तूप घालायचं आहे. आधीच्या काळामध्ये सकाळी जेव्हा चूल पेटवली जायची तेव्हा सगळ्यात आधी चुलीमध्ये तूप टाकलं जायचं, पण आता ही प्रथा बंदच होऊन गेलेली आहे, कारण आता चुलीच बघायला भेटत नाही. तर रोज सकाळी जेव्हा आपण गॅस पेटवतो तेव्हा त्या गॅसवरती आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे किंवा जो तवा आपण गॅसवर ठेवतो त्या तव्यावरती तरी आपल्याला थोडंसं तूप शिंपडायचं आहे, जेणेकरून आपली जी अग्निदेवता असते ती शांत होईल आणि आपल्याला देवयज्ञ केल्याचं पुण्य लाभेल. शक्य असेल तर गॅसवरतीच थोडंसं गॅसची जी अग्नी असते त्यावरती थोडंसं शुद्ध तूप घालावे. नंबर दोन, ऋषी यज्ञ. यासाठी आपल्याला गाईला दररोज एक घास अन्न घालावे लागेल. आपल्याला जर गाय भेटत असेल तर रोज गाईला न चुकता, जास्त नाही पण थोडं तुमच्या यथाशक्तीने थोडंसं अन्नदान आपल्याला करायचं आहे. काही ठिकाणी शहरी भागात गायी असतात, तिथं जाऊन तुम्ही गायांना रोज एक घास देऊ शकता. गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा निवास असतो. आपण जर गाईला रोज अन्नदान केलं, रोज आपल्या हाताने एक घास खाऊ घातला तर तेहतीस कोटी देवांचा आत्मा तृप्त केल्याचं पुण्य आपल्याला भेटत असतं. आणि गायीसारखं म्हणतात की दैवत नाही, तिच्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी, ब्रह्मा, विष्णू, महेश या सर्व देवांचा वास असतो. म्हणून जेव्हा आपण गाईला एक घास रोज घालतो त्या त्याकडून त्यामुळे आपल्याकडून ऋषीयज्ञ घडत असतं. नंबर तीन आहे मनुष्ययज्ञ.
आपल्याला दररोज एका मनुष्याला, अतिथीला चहा, गोळ्या, पाणी किंवा बिस्किटे देऊन संतुष्ट करायचं आहे. आपल्या घरी कोणीही अतिथी आलं तर त्याला न खाल्ल्या पिल्ल्या कधीच जाऊन देऊ नये, कारण असं म्हणतात की देव कोणत्या रूपात आपल्याला दर्शन देईल सांगता येत नाही. म्हणून आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येक अतिथीचा आदर सत्कार करणं हे आपलं काम आहे. त्याचबरोबर एखाद्या गोरगरिबाला देखील आपल्याला दिवसभरातून मदत करायची आहे. आपल्याकडून अन्नदान नसेल झेपणार तरीही आपण निदान एखाद्याला चहा तरी नक्कीच देऊ शकतो. त्यानंतरचं शेवटचं शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृयज्ञ. ज्याप्रमाणे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद आवश्यक असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपल्याला दररोज बारा ते एक या वेळामध्ये आपल्या छतावरती काही अन्न हे कावळ्यांसाठी ठेवायचं आहे. या केलेल्या सेवांमुळे आपल्याला खूप चांगलं फळ भेटणार आहे. जेव्हा आपण कावळ्यांसाठी बारा ते एक या वेळेमध्ये अन्न ठेवतो, त्यामुळे आपले जे पित्र असतात ते देखील संतुष्ट होतात आणि आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपले प्रत्येक कार्य हे मार्गी लागत असतं. कारण आता लवकरच पितृ पंधरवाडासुद्धा येत आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की ज्याप्रमाणे देवी देवतांची सेवा केल्याने आपल्याला पुण्यफळ भेटतं, त्यांची कृपा आशीर्वाद आपल्याला भेटतो, तसाच कृपा आशीर्वाद हा आपल्या पितरांचा आपल्यावर असणे देखील खूप गरजेचा असतो. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये रोज देवयज्ञ, ऋषीयज्ञ, मनुष्ययज्ञ आणि पितृयज्ञ यासारखे चार यज्ञ करायचेच आहे. ज्या घरामध्ये हे यज्ञ केले जातात त्या घरामध्ये कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता पडत नाही. माता लक्ष्मी स्वतः तिथे निवास करत असते. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.